नमस्कार, जय हिंद मित्रांनो, welcome. चला जय हिंद, welcome. चला आवाज येतोय का माझा, एकदा चेक करा. बघा अतिशय महत्वाचा टॉपिक अभ्यासणार आहोत आपण आज. यस, ऑल क्लिअर आहे? हो नाही बोला पटकन. चलो जय हिंद. येतोय आवाज क्लिअर आहे? येतोय आवाज क्लिअर आहे? Yes, Jai Hind all of you. चलो जय हिंद. बघा लक्ष द्या, साप्ताहिक चालू घडामोडी हा पॉईंट अभ्यासत असताना आपण आजच्या या लेक्चरमध्ये दोन तीन महत्वाचे पॉईंट अभ्यासणार आहोत. बघा लक्ष द्या, साप्ताहिक चालू घडामोडी हा पॉईंट अभ्यासत असताना आपण आजच्या या लेक्चरमध्ये ऑल क्लिअर ना? ओके बघा पहिला पॉइंट, आवाज क्लिअर आहे ना मित्रांनो? चला जय हिंद, जॉईन व्हा पटपट. आपले कोणी मित्र असतील त्यांनाही सांगा जॉईन व्हायला. अतिशय महत्वाचे टॉपिक, राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या संदर्भातील सुद्धा माहिती आपल्याला पाहिजे. उपराष्ट्रपतीची निवडणूक या टॉपिकच्या संदर्भात परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न अपेक्षित आहेत. ते प्रश्न सुद्धा या ठिकाणी आज आपण या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. ठीक आहे, काही डाऊट याच्यामध्ये बिलकुल नसावा. येस, ऑल क्लिअर, डन. बघा पहिल्यांदा तुम्हाला माहित पाहिजे, प्रत्येक लढाई जिंकून देणारं जे विमान आहे, एक विमान आपल्या इथून सध्याच्या घडीला जर पाहायला गेला तर महत्वाची गोष्ट निवृत्त झालेला आहे. ज्या विमानाच्या संदर्भामधील माहिती आपल्याला परीक्षेला विचारली जाऊ शकते. प्रत्येक लढाई जिंकून देणारं विमान कोणतं खालीलपैकी, तर लक्षात ठेवा मिग ट्वेंटी वन नावाचं जे विमान आहे, हे मिग ट्वेंटी वन नावाचं विमान सध्याच्या घडीला सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला लष्करामधून निवृत्त झालेलं आहे. जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल तर चंदीगड नावाचं जे ठिकाण आहे या ठिकाणावरून हे निवृत्त झालेलं आहे. चंदीगड भारतातील पहिलं नियोजित शहर असून हरियाणा आणि पंजाबची राजधानी आहे. वीर भगतसिंग विमानतळ खालीलपैकी सध्याच्या घडीला कोठे आहे किंवा भगतसिंग यांच्या नावानं विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे, तर लक्षात ठेवा ते शहर म्हणजे चंदीगड आहे. प्लॅनिंग सिटी ऑफ इंडिया म्हणलं जातं. या चंदीगड पासून हे सध्याच्या घडीला म्हणजे चंदीगड मधून हे सध्याच्या घडीला काय झालेलं आहे, निवृत्त झाले. मिग ट्वेंटी वन नावाचं विमान सहभागी झालं होतं नाईन्टीन सिक्स्टी थ्री मध्ये, चंदीगड मध्येच त्या ठिकाणी ते लँड झालं होतं.
सहकार्य करणारा देश आपल्याला प्रत्येक युद्धामध्ये तो म्हणजे रशिया. रशियाकडनं हे विमान आपण घेतलं होतं. रशिया नावाचा देश यामध्ये जर पाहायला गेला तर याआधी आपल्याला ब्रह्मोस क्षेपणास्त्र सुद्धा रशिया आणि भारत या दोघांपासून किंवा या दोन देशांनी निर्माण केलेलं एक क्षेपणास्त्र आहे. क्षेपणास्त्राचे जनक आपल्या इथं तसंच missile man of India doctor A P J Abdul Kalam साहेब यांना आपण म्हणतो. क्लिअर? काय डाऊट याच्यामध्ये? Yes no? All data clear आहे. टकाटक माहिती, अख्ख्या वीक मधली महत्वाची महत्वाची भरतीच्या संदर्भातील माहिती या लेक्चरमध्ये आपण अभ्यासतोय. आगामी काळात पोलीस भरती, सरळ सेवा भरती, कोणतीही भरती द्या, त्या भरतीला अनुसरून तुम्हाला शंभर टक्के या लेक्चरचा, या टेस्ट सिरीजचा सगळ्यात जास्त फायदा होणार आहे. ओके, आता काही डाऊट? बिलकुल नाही ना? हा, मग आता हा पॉईंट संपल्याच्या नंतर आपण पुढचा मुद्दा बोलू. बघा, मिग ट्वेंटी वन नावाचं विमान सध्याच्या घडीला लष्करामधून निवृत्त झालेलं आहे चंदीगड या ठिकाणावरनं. हे आपण रशियाकडनं घेतलं होतं. राफेल नावाचं विमान माहित असेल, मला वाटतं ते फ्रान्सकडनं आपण घेतलं होतं. चर्चेचा विषय होता, त्यावरती सुद्धा प्रश्न एखाद्या वेळेस तुम्हाला येऊ शकतो किंवा एखाद्या वेळेस हा प्रश्न विचारून झालेला सुद्धा आहे. बघा, उड्डाण करणारी शेवटची जी तुकडी होती तिचं नाव होतं पॅथर्स. काय नाव होतं? पॅथर्स. अजून एक महत्वाची गोष्ट, भारतातील पहिलं सुपरसॉनिक लढाऊ विमान होतं. स्वदेशी बनावटीचं विचारलं असता तेजस नावाचं एक जे विमान आहे ते स्वदेशी बनावटीचं भारताचं एक लढाऊ विमान होतं. पण जर तुम्हाला विचारलं तर मिग ट्वेंटी वन नावाचं विमान सध्याच्या घडीला निवृत्त झालेलं आहे. सुपरसॉनिक पहिलं लढाऊ विमान खालीलपैकी कोणतं होतं? तर ते मिग ट्वेंटी वन होतं. त्यानंतर पुढे पाहू शकता नाईन्टीन सिक्स्टी फाईव्ह एकोणीसशे पासष्ट भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर बांगलादेश स्वातंत्र्य झाला होता, म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं. एकोणीसशे नव्याण्णव कारगिलचं युद्ध झालेलं आहे. प्रश्न विचारला जातो कारगिल विजय दिन कधी साजरा केला जातो? तर सव्वीस जुलै या दिवशी आपल्या इथं कारगिल विजय दिन असतो. आणि जर तुम्हाला विचारलं तर सोळा डिसेंबर लक्षात ठेवा आपल्या इथं विजय दिन म्हणून साजरा केला जातो, फक्त विजय दिन. हा हा प्रश्न घेतलाय मी मागच्या लेक्चरमध्ये, पाहू शकता. कारगिलचं युद्ध कधी झालं होतं किंवा कारगिल विजय दिन कधी होता, तर लक्षात ठेवा तो कारगिल विजय दिन आहे आपल्या इथं. महत्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस जुलै. ओके, त्यानंतर बालाघाट असेल, ऑपरेशन सिंदूर असेल, आता ऑपरेशन पहलगाव येथील हमल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कराने प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान सोबत जे ऑपरेशन राबवलं होतं त्याचं नाव आहे लक्षात ठेवा ऑपरेशन सिंदूर. कळतंय का? ऑपरेशन सिंदूर सुद्धा खूप चर्चेमध्ये आहे. दिवाळीच्या अगोदर जे काही लेक्चर झाले त्यामध्ये मला वाटतं की हा पॉईंट आपण पाहिला होता ऑपरेशन सिंदूरचा, नसेल तर आपण परत घेऊ, काही टेन्शन नका घेऊ. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा पॉईंट पाहत असताना पुढचं नेक्स्ट लक्षात ठेवा, चालवणाऱ्या शेवटच्या महिला, मिग ट्वेंटी वन विमान चालवणाऱ्या शेवटच्या महिला जर तुम्हाला विचारल्या तर त्या आहेत प्रिया शर्मा. कोण येतात? प्रिया शर्मा. हवाई दलाचे सध्याच्या घडीला प्रमुख विचारले असता ते रहित लक्षात ठेवा अमरप्रीत सिंग, म्हणजे ए या ठिकाणी पाहू शकता एपी सिंग ज्यांना आपण म्हणतो. हवाई दलाच्या प्रमुखास आपल्या इथं काय म्हणलं जातं रे?
ऍडमिरल म्हणलं जातं. काय म्हणलं जातं? ऍडमिरल, बरोबर का? नाही, नौदलाच्या प्रमुखास ऍडमिरल म्हणलं जातं. हवाई दलाच्या प्रमुखास आपल्या इथं एअर चीफ मार्शल म्हणलं जातं. काय म्हणलं जातं? Air chief marshal. आणि जर विचारलं लष्कराच्या प्रमुखास काय म्हणलं जातं तर जनरल म्हणलं जातं. उपेंद्र द्विवेदी हे सध्याच्या घडीला भारताचे लष्कर प्रमुख आहेत. ओके, काय डाऊट? यांच्या संदर्भातील प्रश्न परीक्षेसाठी खूप महत्वाचे आहेत बरं का. हे प्रश्न परीक्षेला मिनिट फिरवणारे असतात, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्रामध्ये मिग ट्वेंटी वन विमानाचे पार्ट बनवणारा एक कारखाना आहे. तो कारखाना या ठिकाणी नाशिकला आहे. नाशिक नावाचं शहर महत्वाचं आहे आणि विशेष म्हणजे नाशिकमध्ये ओझर या ठिकाणी मिग ट्वेंटी वन विमानाचे पार्ट बनवले जातात. आगामी काळामधील कुंभमेळा दोन हजार सत्तावीस चा जो भरणार आहे तो या ठिकाणी नाशिकमध्येच भरणार आहे. पंचवटी या ठिकाणी, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. महाराष्ट्रात सर्वाधिक पाच ज्योतिर्लिंग आहेत, हा पण पॉईंट पाहिला होता. क्लिअर? काय डाऊट? ऑल डाटा क्लिअर झाला का रे? म्हणजे मिग ट्वेंटी विमान जे काही आहे त्या चालवणाऱ्या शेवटच्या महिला कोण होते तर त्या होत्या प्रिया शर्मा. त्यानंतर पुढे पाहू शकता तेजस, हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं. हा प्रश्न परीक्षेला विचारलाय, स्वदेशी बनावटीचं लढाऊ व हलकं विमान कोणतं? तर लक्षात ठेवा ते आहे तेजस. निर्मिती कधी झाली होती किंवा निर्मिती जर तुम्ही पाहायला असाल तर एच एल यांनी निर्मिती केली होती, समाविष्ट झालं होतं दोन हजार पंधरा मध्ये. आपल्या इथं दोन हजार पंधरा मध्ये तेजस नावाचं विमान, हे विमान लढाऊ विमान या ठिकाणी काय झालं होतं, निर्मिती केली होती किंवा आपल्या इथे लष्कर दलामध्ये या ठिकाणी स्थापन झालं होतं. ओके, काय डाऊट? समजलाय मुद्दा? कळतोय? शिकवलेला पॉइंट क्लिअर आहे का रे? हो नाही? एक मुद्दा क्लिअर झालेला आहे. यस, बोला, काय डाऊट आहे? डन. हा, राहिली गोष्ट चालू घडामोडीच्या संदर्भामधील. चालू घडामोडीचं पुस्तक सध्याच्या घडीला आपलं मार्केटमध्ये आहे, तू बघू शकतोस करंट एक्सप्रेस नावाचं पुस्तक. सगळ्या आतापर्यंत झालेल्या चालू घडामोडीचं जे काही लेक्चरचे महत्वाचे पॉइंट आहेत किंवा आगामी काळातून अजून काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्या सगळ्यांचं भांडार म्हणजे हे करंट एक्सप्रेस नावाचं पुस्तक आहे. नक्की तुझ्याकडे असावं, जेणेकरून तुम्हाला एखाद्या वेळेस काही या ठिकाणी असणारे मुद्दे क्लिअर होऊ शकतात. ओके, यस नो, चलो डाऊट क्लिअर का रे? प्रश्न कळाला का? पहिला पॉइंट समजलाय का? हो नाही? बोला लवकर. महत्वाचे महत्वाचे मुद्दे अभ्यासायचे आपल्याला. येस, <clears throat> क्लिअर, डन, ओके. चलो नेक्स्ट पुढचा मुद्दा बघू आपण. महत्वाचा आहे तो म्हणजे काय, ब्रिक्स संमेलन दोन हजार सव्वीस अध्यक्षपद खालीलपैकी कोणत्या देशाकडे आहे? ब्रिक्स संमेलन अध्यक्षपद दोन हजार सव्वीस खालीलपैकी कोणत्या देशाकडे आहे? काय म्हणणार तुम्ही? बोला लवकर. ब्रिक्स संमेलन दोन हजार सव्वीस चं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? उत्तर देण्याचा प्रयत्न करा. भारत, रशिया, ब्राझील का चायना म्हणजे चीन.
ब्रिक्स नावाची संघटना सगळ्यात महत्वाची आहे. ब्रिक्सच्या संदर्भात परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न येऊ शकतो. जी ट्वेंटी माहित असेल, याच्याही संदर्भात प्रश्न अपेक्षित आहे परीक्षेला, लक्षात ठेवा. सध्या पुण्यामध्ये एक सायकल स्पर्धा पार पडली माहित असेल, त्यांच्याही संदर्भातला डाटा आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. सायकलचं शहर म्हणून पुणे शहराची एक ओळख आहे आणि विशेष म्हणजे ती स्पर्धा आजच या ठिकाणी म्हणजे कालच्या ठिकाणी काल दिवशी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. एकोणीस ते तेवीस जानेवारी दरम्यान ही स्पर्धा पार पडली होती. त्याही संदर्भात पुणे सीपी असेल किंवा इतर एक्झामला येऊ शकतो प्रश्न. मग ब्रिक्स, ब्रिक्स म्हणजे काय तर लक्षात ठेवा, बी म्हणजे ब्राझील, पहिला देश कोणता आहे यामध्ये ब्राझील, मूळ देश ब्राझील आहे. त्यानंतर रशिया, कळते का, ब्राझील नंतर रशिया. आय म्हणजे लक्षात ठेवा इंडिया, इंडिया अर्थात भारत. सी म्हणजे चीन म्हणजे चायना आणि एस म्हणजे लक्षात ठेव मित्रा दक्षिण आफ्रिका, not Sri Lanka बरं का, दक्षिण आफ्रिका नावाचा देश. ब्रिक्स मध्ये सध्या अकरा देश आहेत, पण मूळ देश विचारले असता ते पाचच आहेत. मग त्यामध्ये पहिला देश जर तुम्हाला विचारलं तर ब्राझील, ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया आहे. रशिया, रशियाची राजधानी मॉस्को आहे. चीन, चीनची राजधानी बीजिंग आहे. आणि दक्षिण आफ्रिका यांच्या संदर्भात सुद्धा प्रश्न येऊ शकतो. हिच्या दोन तीन राजधानी आहेत त्या थोड्याशा बघून घ्या सर, पुढे सांगणारच आहे मी. येस नो, मुद्दा क्लिअर, डन. मग ब्रिक्स संमेलन दोन हजार जे सव्वीस आहे ते आता सध्याच्या घडीला भारतामध्ये होणार आहे. भारत या ठिकाणी अध्यक्ष आहे सध्याच्या घडीला ब्रिक्सचा. दोन हजार पंचवीसचं संमेलन ब्राझीलला पार पडलं होतं, लक्षात ठेवा, ब्राझील नावाचा देश I am P आहे. ओके, म्हणजे जर सध्याच्या घडीला तुम्ही पाहिलं तर ब्रिक्स संमेलन दोन हजार सव्वीस कुठं पार पडणार आहे? भारत, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. बघू शकता ब्रिक्स यजमान देश अठरावी आवृत्ती असणारा देश कोणता आहे? भारत, लक्षात ठेवा. आणि विशेष म्हणजे हे जे ब्रिक्सचं संमेलन पार पडणार आहे या संदर्भात तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे की ब्राझील कडून या ठिकाणी अध्यक्षपद आपण घेतलंय. हे बघू शकता तुम्ही, ब्रिक्स ब्राझील दोन हजार पंचवीस ला संमेलन पार पडलं होतं. लोगो काय आहे बाबा? तर लोगो आहे राष्ट्रीय फुल, आपलं जे काही आहे बीजेपी पक्षाचं अधिकृत चिन्ह जे आहे ते म्हणजे कमळ. ओके, काय आहे? कमळ. सध्याच्या घडीला प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपल्या ऍपमध्ये मी तुम्हाला हे पॉइंट शिकवले होते, आठवते का बघा. राष्ट्रीय फुल सध्याच्या घडीला आपल्या भारताचं कोणतं आहे? कमळ, नॉट गुलाब, लक्षात ठेव, कमळ. आणि जर इथंच तुला प्रश्न आला तर बीजेपी नावाच्या पक्षाचं जे चिन्ह आहे ते सुद्धा कमळच आहे, हे पण लक्षात असू द्या. सगळ्यात मोठा सध्याच्या घडीला देशामधील राष्ट्रीय पक्ष म्हणून कमळ आहे. नितीन नबीन नावाचे व्यक्ती काल काही दिवसापूर्वी तुम्हाला माहित असेल बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत. ते बिहारचे सध्याच्या घडीला एक मंत्री आहेत. बिहारच्या मंत्रिमंडळामध्ये ते काय सध्या मंत्री आहेत, लक्षात असू द्या. ओके, यांच्यावरती सुद्धा प्रश्न अपेक्षित आहे. दोन हजार सव्वीस ची थीम सुद्धा परीक्षेला अपेक्षित आहे. ब्रिक्सची काय आहे तर लक्षात ठेवा, लवचिकता, नमोन्मेष, सहकार्य आणि शाश्वत विकास उभारणी. ब्रिक्स संमेलन दोन हजार सव्वीस ची ही थीम आहे. ओके, हो, दोन हजार पंचवीस च ब्राझीललाच पार पडले बाळा, नो डाऊट. म्हटलं की दोन हजार पंचवीस च ब्राझीलला या ठिकाणी पार पडले, पण दोन हजार सव्वीस च विचारला असता ते कुठं पार पडलेला पडणार आहे? भारत.
डन. येस, थोडासा पॉईंट बघून घ्या. ब्रिक्सची स्थापना दोन हजार नऊ. त्यानंतर जर विचारलं तर ब्रिक्सच्या संदर्भामध्ये आवाज येत नाही का? थोडासा पॉईंट बघून घ्या. ब्रिक्सची स्थापना दोन हजार नऊ. बाकीच्यांना आवाज क्लिअर आहे का रे? कमेंट करा एकदा. हो, सर्वात तरुण आहेत ते अध्यक्ष सध्या बीजेपीचे. बाकीच्यांना आवाज क्लिअर आहे का? Yes no, all okay ना? ज्याला आवाजाचा प्रॉब्लेम आहे त्यांना एकदा मोबाईल चेक करून घे बाबा. असो, पुढे बघू शकता ब्रिक्स संमेलन दोन हजार पंचवीस कुठे पार पडलं होतं? असाही प्रश्न आगामी काळात येईल बरं का. ब्रिक्स संमेलन दोन हजार पंचवीस वाचा. पहिल्यांदा ब्रिक्स संमेलन दोन हजार पंचवीस जर तुम्हाला विचारलं तर ते कुठं पार पडलेलं आहे? ब्रिक्स संमेलन पार पडलेलं आहे दोन हजार पंचवीस या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्राझीलमध्ये. आणि दोन हजार सव्वीस चा यजमान देश सध्या भारत आहे. ओके, काय डाऊट? बिलकुल याच्यावरती एखादा प्रश्न जर आला तर तो या ठिकाणी तुम्हाला कॅच करता आला पाहिजे. ऑप्शन क्रमांक एक तुमचं उत्तर असेल ब्राझील. कोणता आहे? ब्राझील. ओके, चलो सांगा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पहिलं फुलपाखरू अभयारण्य उभारण्यात येत आहे किंवा घोषणा केली आहे? कोणत्या राज्यामध्ये फुलपाखरू अभयारण्याची घोषणा केलेली आहे? केरळ, मध्य प्रदेश, गुजरात का राजस्थान? बघा, पहिलं या ठिकाणी असणारं महत्वाचं फुलपाखरू अभयारण्य, यस नो, शंभर टक्के. बघू शकता तुम्ही आपल्या भारतामध्ये सध्याच्या घडीला सर्वात साक्षर राज्य किंवा भारतातील पहिलं साक्षर राज्य म्हणून ज्याची ओळख आहे, ज्या राज्यातील पहिला अर्नाकुलम नावाचा जिल्हा हा भारतातील पहिला साक्षर जिल्हा मानला जातो. आजही तुम्हाला माहित असेल दक्षिण भारतामध्ये प्रगत राज्य म्हणून त्या राज्याची ओळख आहे. डिजिटल राज्य सुद्धा, साक्षर राज्य सुद्धा जर विचारलं तर त्याचं उत्तर काय आहे? केरळ. मलबार किनारपट्टी दरम्यान असणारा हा भाग आहे. कोची नावाचं विमानतळ किंवा कोची नावाचं बेट या ठिकाणी पाहू शकता, बंदर म्हणू शकता. केरळचं काय तर त्याला अरबी समुद्राची आपण राणी म्हणू शकतो, कोची नावाचं जे काही बंदर आहे त्याला. मग आता मला सांगा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक केरळ. काय डाऊट याच्यामध्ये? केरळ नावाच्या राज्यामध्ये भारतातील पहिलं फुलपाखरू अभयारण्य उभारण्यात येणार आहे. ओके, महाराष्ट्र राज्यामध्ये चांदोली जो काही अभयारण्य, चांदोली नावाचं अभयारण्य, चांदोली राष्ट्रीय उद्यान म्हणू आपण अभयारण्य म्हणण्यापेक्षा चांदोली राष्ट्रीय उद्यान, याला आपल्या इथं लक्षात ठेवा फुलपाखराचं स्वर्ग म्हणलं जातं. फुलपाखराचे स्वर्ग, फुलपाखराचे स्वर्ग म्हणून खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणतं राष्ट्रीय उद्यान ओळखलं जातं? चांदोली. वारणा नदी काठी असणार आहे. या ठिकाणी वारणा नदीच्या जलाशयाला वसंत सागर म्हणलं जातं, बरोबर ना? कोयना जलाशय शिकत असताना आपण ते पॉईंट पाहिले होते. मग बेसिकली तुम्हाला प्रश्न हा येऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यानाला काय म्हणलं जातं? फुलपाखराचं स्वर्ग म्हणलं जातं. काय म्हणलं जातं? फुलपाखराचं स्वर्ग. लक्षात ठेवा. प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, महाराष्ट्र राज्य फुलपाखरू कोणतं? तर महाराष्ट्र राज्याचं फुलपाखरू आहे ब्ल्यू मॉर्मन, ज्याला राणी पाकोळी म्हणलं जातं. काय म्हणलं जातं? राणी पाकोळी. किंवा लक्षात ठेवा बघा, राणी पाकोळी महत्वाची गोष्ट आहे बरं का, हे प्रश्न परीक्षेत आलेला आहे. आणि विशेष म्हणजे ब्ल्यू मॉर्मन या पक्षाला भारतानं, भारतामध्ये महाराष्ट्रानं पहिल्यांदा घोषणा केली होती. म्हणजे फुलपाखरू घोषित करणारं पहिलं राज्य कोणतं असेल तर ते महाराष्ट्र आहे. प्रश्न पुढे तुमच्या स्क्रीनवरती आहे, महाराष्ट्र राज्य फुलपाखरू कोणत्या वर्षी घोषित झालं? लय महत्वाचा प्रश्न आहे बरं का, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो याच्यावरती आणि आलेला सुद्धा आहे. Yes no? हो, गुलाबाचं पहिलं गाव पारपारच आहे बाळा. येस, पारपार साताऱ्यामध्ये. धुमाळवाडी फळाचं गाव आहे. सौरग्राम मण्याची वाडी. पुस्तकाचं गाव भिलार आहे. मधाचं गाव मांगर आहे. कळते का? कवितांचं गाव उभादांडा आहे. शिकवलंय मी, हे लेक्चर झालेत आपले, जरा बघून घेशील. ठीक आहे. Yes no, all data clear. Maharashtra राज्य फुलपाखरू घोषित करणारं भारतातील पहिलं राज्य महाराष्ट्रच आहे, काही विषयच नाही. पण ते विचारलं तर लक्षात ठेवा दोन हजार पंधरा मध्ये. शाबाश, बऱ्याच जणांचं उत्तर दोन हजार पंधरा आलेलं. शाबाश. काय डाऊट याच्यामध्ये? सफेद चिप्पी हे सध्याच्या घडीला महाराष्ट्राचं कांदळ वृक्ष, हे पण लक्षात ठेवा. जर तुम्हाला विचारलं तर दोन हजार दहा मध्ये पर्यटन राजधानी म्हणून महाराष्ट्राची पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगरला मान्यता भेटली होती. ओके, फुलपाखरू घोषित करणारं पहिलं देशातील राज्य महाराष्ट्र दोन हजार पंधरा. आता बऱ्याचशा राज्यांनी, मला वाटतं पाच सहा राज्यांनी या ठिकाणी फुलपाखरू घोषित केलेला आहे. कळतंय? यावरती प्रश्न अपेक्षित आहे बरं का. बऱ्याच वेळा तुम्हाला राज्य पशु आणि राज्य पक्षी यामधला फरकच कळत नाही. राज्य पशु आणि राज्य पक्षी लक्षात ठेवा. आता बेसिकली तुम्ही पाहायला गेले तर राज्य पशु म्हणजे राज्य प्राणी, राज्याचा काय प्राणी, आणि तो राज्याचा प्राणी आहे शेकरू. भीमाशंकर या ठिकाणी आढळणारा खार प्रवर्गातील एक प्राणी, त्याला शेकरू म्हणलं जातं. बेसिकली पाहू शकता महाराष्ट्र राज्य पशु आहे, महाराष्ट्र राज्याचा प्राणी त्याला म्हणू शकतो आपण. आणि जर तुम्हाला विचारलं महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता आहे, त्याचं नाव आहे हरियाल. कोणता आहे? हरियाल, लक्षात ठेवा. ओके, राज्य पशु आणि राज्य पक्षी यामध्ये दफा यामध्ये एखादं कन्फ्युजन होऊ शकतं. पशु म्हणजे प्राणी. जागतिक प्राणी कल्याण दिन चार ऑक्टोबरला असतो. पॉईंट घेतला होता आपण लास्ट लेक्चरला, व्याघ्र प्रकल्प किंवा व्याघ्र प्रकल्पाच्या संदर्भातील माहिती बघत असताना. ओके, नितीश कुमार बिहारचे कितव्यांदा सीएम झालेत? नेक्स्ट क्वेश्चन बोला. भारतामध्ये नितीश कुमार हे खालीलपैकी बिहारचे कितव्यांदा मुख्यमंत्री बनलेत? पाचव्यांदा, सातव्यांदा, नवव्यांदा का दहाव्यांदा? प्रश्न अपेक्षित आहे परीक्षेला. ऐन टायमाला तफावत गफलत नको व्हायला. पशु, शेकरू, हरियाल, पक्षी. बरोबर की भाऊ, मी कुठं काय म्हणलो मग? तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे की. काय डाऊट याच्यामध्ये? भारतामध्ये नितीश कुमार, ओके, नितीश कुमार डन. हा, बिहारचे कितव्यांदा सीएम बनले तर लक्षात ठेवा दहाव्यांदा, बरोबर ना रे? Yes no? Yes, दहाव्यांदा बनले. हे बिहार नावाचं राज्य आहे बघा. सर्वाधिक घनतेचं राज्य आहे, सर्वाधिक घनता दोन हजार अकरा नुसार सर्वाधिक घनता असणारं राज्य कोणतं आहे तर बिहार. प्रति चौरस किलोमीटरला किती लोक राहतात यावरून त्या लोकसंख्येची घनता ठरवली जाते. कळतंय? बिहारची राजधानी पटना आहे. कोणती आहे? पटना. या ठिकाणी डॉल्फिन संशोधन केंद्र आहे, लक्षात ठेवा. पटण्याला डॉल्फिन संशोधन केंद्र आहे. बिहारमध्ये सध्याच्या घडीला जातीनिहाय जनगणना सुरू झालेली आहे किंवा झालेली आहे. पहिली जातीनिहाय जनगणना सुरू करणारं राज्य कोणतं असेल तर ते बिहारच आहे. कळतंय? बिहारच्या संदर्भातील माहिती आपण नितीश कुमार यांच्याबद्दल युट्यूबला एक आपलं याआधी सेशन झालेलं आहे, ते बघून घ्या, त्यामध्ये पॉइंट क्लिअर केला होता. कळतंय? काय डाऊट? चला, उपराष्ट्रपतीची निवडणूक अभ्यासायची आपल्याला. सध्याच्या घडीला सुनीता विल्यम्स माहित असतील तुम्हाला, अंतराळामधून सध्याच्या घडीला नासा या संस्थेमधून ते निवृत्त झालेले आहेत. यांच्यावरती सुद्धा प्रश्न अपेक्षित आहे ना, बरोबर का नाही? सुनीता विल्यम्स का कोण येतं त्या, बरोबर ना रे? हो नाही? <clears throat> काय म्हणताय? एकोणीसशे एकतीस मध्ये जातीनिहाय जनगणना. हो बरोबर की बाळा, मी कुठं काय म्हणलो मग, बरोबर ना रे? पॉइंट क्लिअर आहे ना? ओके, चलो अगला पॉइंट. जागतिक हिंदी विश्व दिवस कधी साजरा होतो? मी तुम्हाला पाच सहा दिन विशेष इथं देतो. एक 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 मुद्दा या ठिकाणी क्लिअर करून टाकू आपण. बोला, जागतिक हिंदी विश्व दिन कधी असतो? येस, बघू शकता तुम्ही, जागतिक हिंदी विश्व दिवस असतो दहा जानेवारी. पहिलं संमेलन एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये नागपूरला पार पडलेलं आहे. जागतिक हिंदी दिवस दहा जानेवारी. चौदा सप्टेंबर जर तुम्हाला विचारलं तर लक्षात ठेवा, तो आहे राष्ट्रीय हिंदी भाषा दिवस. काय म्हणलो मी तुम्हाला? राष्ट्रीय हिंदी भाषा दिवस लय महत्वाचं आहे बरं का. राष्ट्रीय हिंदी भाषा दिवस जर तुम्हाला विचारला तर तो लक्षात ठेवा चौदा सप चौदा सप्टेंबरला असतो. येस. नऊ जानेवारी भारतीय प्रवासी दिन. काय रे मित्रा? भारतीय प्रवासी दिन, भारतीय प्रवासी दिन खूप जास्त वेळा परीक्षेला प्रश्न आलाय. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी, काय म्हणलो मी तुम्हाला? ट्वेंटी वन फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. आंतरराष्ट्रीय काय रे बाबा? मातृभाषा दिन. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन. परीक्षेला प्रश्न खूप जास्त वेळा विचारला जातो. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन खालीलपैकी कधी असतो? तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हो, नऊ जानेवारी भारतीय प्रवासी दिन. आता तुम्हाला सत्तावीस फेब्रुवारी बऱ्याच वेळा पोलीस भरतीला विचारून झाले. सत्तावीस फेब्रुवारी माहित असेल तुम्हाला, कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आपल्या महाराष्ट्र.